मी लुक मोराचा केलाय ना, ते यावेळी मला सांगितलं आहे डोंगरावरची उडी मार, मग तू उडशील बोलतो. आणि आम्ही जाणार आहोत उद्या TV आणि AC आणायला. फायनली उद्याचा दिवस जरी यावी कोणी मला ना नेली. पप्पा हसता ना, तुम्ही मला फसवली ना तिघा जण इथं बघा, फक्त रोज उल्लू बनवतो कदा. टाइम न्यूड लावली, सेकंड टाइम झालेला आहे. डायरेक्ट आता आमच्यात ना तर सगळ्या फ्रेम लावून झालेल्या आहेत इकडं. अजून बाकी आहेत, म्हणजे अजून 5 बाकी आहेत फ्रेम लावायच्या. आणि आताच आहे ना मी पार्लरमध्ये पोहोचलो आणि पहिले घेतो आम्ही स्क्रिम्पिंग करायला. त्याच्यानंतर डायरेक्ट आता लुक झाला ना का दाखवते. पप्पा आणला इकडं कोरड्या, वांगा, आंबा
चाललेल्या. आणि आमच्या इथं आता भैया आलेले आहेत पानपुरीवाले. हाय भैया. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि पप्पा बी आणले इकडे तुम्हाला दाखवतो.
पप्पा आणला इकडं कोरड्या, वांगा, आंबा.
तर मी आता कोलब्या बनवतो आणि इकडे ते बोंबील ठेवलं. तर चलो पहिले या घेते सगळं साफ करून. इकडे आहे ना आता मी घेतलं लसूण साफ करायला आणि इकडे कोलब्या साफ करून झाल्या. आणि आता अजून काही झोपलं. आणि पप्पा बी आहेत ना तर वडापाव आणला, मी आता खातोय. की ते बनवत ठेवलं. आता मी इथे भांडी घासून घेतो. आणि इकडे आहे ना आता फ्राय बोंबील पण झालं आणि ओके, तर मी आता कोलब्या फ्राय करतोय. आणि हे कोलब्याला आणि आम्ही आहे ना आता वरती आलो आणि पाऊस बघा कसा जोरात डेंजर. आणि आता आहे ना पप्पा बी पकोड आणि गरम गरम आमच्या आणि या घरणपुऱ्या तळलेल्या नशीब या तळल्या, कारण की यात ना या भैयाची इथून आणल्या त्या नरम पडलेल्या आहे, जास्त ऑलरेडी या तळलेल्या. आणि आमच्या इथं आता भैया आलेले आहेत पानपुरीवाले. हाय भैया. आणि आता आहे ना पप्पाला आम्ही मूव न्यावा लागतो, कारण की पप्पांची दुखतो कंबर. तर आम्ही आलतो कॅम्पान आणि आता झालो रस्त्यावरशी घेऊ सोडा आणि मग चलो. आणि इकडे नाही ना आता आम्ही सोडा आणि आईस्क्रीम घेतो. मला नको ती याची, मला दुसरी पाहिजे.
आणि इथून आहे ना आम्ही आता एवढे आईस्क्रीम, सोडा सगळा घेऊन निघलो चिखल बघायला. आईस्क्रीमच घेतली हो मी, आईस्क्रीम ना घेतल्या खरा बिरा ना, दोनच घेतल्या मी. बघा, दोनच आहेत, जास्त दिसतात. आणि आत्ताच आहे ना आमचं जेवण वगैरे झाला, तर मी घेते भांडी घासून. त्याच्यानंतर आम्ही लावणार आहोत सगळं फ्रेम आतनं. लावताना दाखवते मी नंतर. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी स्टार्टिंग ईशान केली, कारण की आज मी चाललोय मेकअप करायला. तर मी जाईन भुकुमला, तिथं मेकअप, त्याच्यानंतर जाईन पागोट्याला पूजा करायची. इथं तिथं आउटफिट आहे, कारण की तिचा एक्झाम डे होता ना, त्याचा सर्टिफिकेट आहे का काहीतरी, मला पण नाही नक्की माहिती काय आहे आज. चलो गेलो तिथं. आणि आउटफिट आहे ना, एक नंबर झालेलं आहे गाऊन. तुम्हाला गेल्यावर दाखवेल. आणि जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल ना, तर पेजवर देईन. जी माझी ब्लॅक गाऊन होती ना मामाच्या लग्नाची, तिथं चालू आहे तिथं.
आणि आताच आहे ना मी पार्लरमध्ये पोहोचलो आणि पहिले घेतो आम्ही स्क्रिम्पिंग करायला. त्याच्यानंतर डायरेक्ट आता लुक झाला ना का दाखवते.
त्याच्यानंतर जाऊ आउटफिट घालायला. तर चला, कसं आहे ना, आमची मेकअप झाली आणि आता हेअरस्टाईल करायला घेतो आणि मस्त एकदम बेस वगैरे लिपस्टिक.
फर्स्ट टाइम न्यूड लावली, सेकंड टाइम झालेला आहे आयशॅडो एकदम डायरेक्ट आता.
हेअरस्टाईल झाली ना का आम्ही जाऊ पागोट्याला. आणि आमची मेकअप डन झाली आणि त्याच्यानंतर आता हेअरस्टाईल पण झाली. तो वरती काहीतरी लावतात. आणि आमचा एक इथं नाश्ता पण आलेला आहे, ताईने मागवला आहे बर्गर आणि फ्राईज, तर ते आम्ही नंतर खातो. पहिले हेअरस्टाईल होती. आहे ना, आमची तयारी वगैरे झाली आणि आम्ही चाललो पागोट्याला. आणि आता आहे ना आम्ही आउटफिट वगैरे घालून घेतला आणि चाललो ॲडमला. तर चला, स्टेशनला पोचलो आणि ह्यो माझा आउटफिट दाखवा ना. आणि माझा आहे ना असा आउटफिट होता आणि माझं फोटोशूट करून झालं. आता आम्ही बनवतो रील्स, तर चलो. आमचा आहे ना अर्धा शूट झाला, त्याच्या दौरा पाऊस आलाय डेंजर. पाऊस थांबल का? थांबेल.
मी लुक मोराचा केलाय ना, ते यावेळी मला सांगितलं आहे डोंगरावरची उडी मार, मग तू उडशील बोलतो.
आणि आताच आहे ना मी फोटोशूट करून घरी आलो आणि मम्मी पप्पा गेले काहीतरी मला व्हेज जेवायला आणायला त्याचे. आणि आता आहे ना मी घरात चेंज वगैरे केला, तयारी वगैरे पुसली, इकडं चेंज केलं आणि मी चाललो आता. चलो बाई, थंडी लागताय थंडी. आम्ही चाललो आता बेलापूर मार्केट. पाणी भरते. आम्ही आहे ना आता बेलापूरला सीएनजी भरायला थांबलो असं. आणि इकडं आहे ना आता यावी घेतलाय ही खुर्ची. ही खुर्ची मी इकडं बसलोय, इकडं पप्पा आहेत आमचं. बघा पप्पा, ही पप्पा आमचं जरा उदास उदास आहेत. काय झालं पप्पा?
पप्पांचा बराच घेतले.
पप्पा. पप्पा.
काय?
काय नाही. इकडं असं की पेंटिंग. मी इकडं बसलोय. इधर देखो, हम इधर बैठे ही. आणि यांचा जो झाला ना तो ग्लू काढून का आम्ही जाणार आहोत 8:45 वाजता दवाखान्यात बनसुड्याची.
आणि आम्ही जाणार आहोत उद्या TV आणि AC आणायला. फायनली उद्याचा दिवस जरी यावी कोणी मला ना नेली. पप्पा हसता ना तुम्ही, मला फसवली ना तिघा नाही तर बघा फक्त रोज उल्लू बनवतो कदा.
कदा बुकिंग केली काय हो? दुपारी बुकिंग केली. पप्पा बघ काय बोलतात. यांना माहिती आहे दुपारी जर TV booking केली त्यांच्यावर फुटला असता सगळा.
त्याच्या कुठाची माझी वय आता थोडं ते.
तरी भांडणं यांच्याशी केली असती मी.
त्याच्यावर करणं म्हणा माझं.
तुम्ही TV आणले असाल तरी पहिले मी येईन सोबत, सगळ्याला मी सोबत येईन, सगळ्यांची मी स्वतःच्या इकडे आली मात्र येईल. AC पण आणली मग. मग अजून येत नाही ते जेवून. 8:45 आलं. कधी येते?
उद्या.
उद्या काय येतील मध्ये?
उद्या येतील मग.
मग आज का नाही आली?
आज पाणी कसलं होता?
पण तुम्ही बुकिंग करायला कदा गेलतो? बुकिंग करायला कदा गेलतो?
पनवेलला.
कदा गेलतो हो, म्हणजे कधी गेलतो कधी?
दुपारी.
दुपारी गेलतो.
12:30ला.
तेव्हा तर रास पाणी होतं. तुम्ही आताच तर काय बोललो TV घेऊन आलं त्यांना पाणी होतं, मग तुम्हाला जावायला पाणी नव्हतं.
अरे पण ते उद्या येतील ना.
दुपारी 12:30ला गेलतो तुम्ही.
हम्म.
राहू दे, बघा मग तुमचीच तुम्ही टीव्ही. मी बघणारच ना तुमची टीव्ही. झाला का ग्लू लावून तो? राहू दे तो आता एके साईडला हो विचलू दे. ओ इथं या.
सोमतं डायरेक्ट सोमतं 9:30ला जाऊ, फोन करतो आम्ही डॉक्टरला.
कितने बज गए ब्रो, कितने बज गए? पहिले तर आणि आम्ही आहे ना आता डेअरीवर चाललो, कारण माझी काहीतरी पार्सल आली, ती घेऊ, त्याच्यानंतर जाऊ हॉस्पिटलला. नाही ना, आम्ही पार्सल घेतलं आणि आम्ही चाललो आता हॉस्पिटलला. तर चला. हवा बा हवा. हो. तसं मी हॉस्पिटलशी जाऊन आलो आणि मम्मी पप्पा सगळं जेवली. मी काय जेवलो नाही, मी नंतर जेवले. तर मी घेतो पहिलं भांडी घासून आणि तिकडे जेवायला बसला. तर चला.
आमच्यात ना आता सगळ्या फ्रेम लावून झालेल्या आहेत इकडं. अजून बाकी आहेत, म्हणजे अजून 5 बाकी आहेत फ्रेम लावायच्या.
मग आणि एवढा पसारा नंतर सगळं या आहे. बघू सोरा. आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. आणि उद्या आम्ही जाणार आहोत ACTV येणार आहोत.
देव कानपाडा.